नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता पाहणार आहे की एकमेकांना विसरण्यातच आपलं भलं आहे असं पत्र जीवाने काव्यासाठी लिहिलेलं असतं, पण त्याने ते पत्र लिहून चुकून नंदिनीच्या हाती लागतं आणि ते ती वाचते. त्यामुळे नंदिनीचा असा समज होतो की जीवाला आपल्यापासून लांब व्हायचं आहे, जीवाला आपल्यापासून डिव्होर्स हवाय. या पत्रातून का होईना जीवाने त्यांचा डिव्होर्सचा निर्णय मला सांगितलाय असं नंदिनीला वाटतं आणि यामुळेच ती खूप जास्त दुखावली जाते. इकडे वकील काव्याला फोन करून तिच्या केस संदर्भात विचारू लागतात. तेव्हा ते बोलतात की तुम्हाला तुमच्या नवऱ्यासोबत डिव्होर्स घ्यायचा होता ना, आणि ती केस आता माझ्याकडे आली आहे असं वकिलांकडून ऐकताच काव्या घाबरते. वकील काव्याला विचारतात की तुमच्या नवऱ्यावर तुम्हाला कुठली केस लावायची आहे, डोमेस्टिक व्हायलन्स, फिजिकल हॅरॅसमेंट की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. वकिलांचे हे बोलणे ऐकून काव्या खूप चिडते. माझी एक्झाम आहे, मला अभ्यासावर फोकस करायचा आहे असं म्हणून काव्या फोन ठेवते. तर मित्रांनो, तिकडे साठे गुरुजी नंदिनीला सांगतात यावेळी जे ठरलंय ते करून मोकळी हो आणि त्याला सुद्धा मोकळी कर. नंदिनीच्या मनासारखा तोच विचार सुरू असतो आणि काव्यासाठी पुस्तक न्यायला देशमुखांच्या घरी आलेला असते. तेव्हा हे पुस्तक पार्थ नेऊन देत असतो. तेव्हा जीवा म्हणतो की हे घेत म्हणतो की हे पुस्तक मी अनिशाजवळ नेऊन देतो. तेव्हा जीवा या पुस्तकामध्ये ती चिठ्ठी ठेवतो जेणेकरून काव्या ती चिठ्ठी वाचेल आणि तिच्याकडून नंदिनी आणि जीवाच्या दिशेने येत, तिकडून नंदिनी जीवाच्या दिशेने येत असते आणि नंदिनीला झालेल्या गैरसमजाच्या पोटी ती जीवासोबत आता डिव्होर्स घेणार आहे का हे बघणं फार महत्वाचं असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.